राज्यात शिंदे गट 15 जागा लढवत आहेत तर Uddhav Thackeray यांनी 21 जागांवर आपले उमेदवार दिलेले आहेत. यावेळी शिंदे विरुद्ध ठाकरे गट असा सामना आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या शिवसेनेच्या शाखांमुळे मुंबईतून शिवसेना संपत नाही आणि ती संपू शकत नाही असं म्हटलं जातं. म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होऊन खरी शिवसेना कोणाची हे या पाचव्या टप्प्यातून आपल्याला कळणार आहे. मंडळी, गेल्या 2 वर्षांपासून सर्वाधिक चर्चेत राहिलेला मुद्दा म्हणजे खरी शिवसेना कोणाची. यावेळेला लोकसभा निवडणुकीत सुद्धा हा विषय आणि या विषयासंबंधित प्रश्नांवर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. शिवसेना कोणाची या विषयावर अनेकांनी काथ्याकूट केला, पण खरी शिवसेना खरंच कोणाची आहे हे मात्र मुंबईतल्या या 6 मतदारसंघांमध्ये होणाऱ्या मतदानावरून स्पष्ट होणार आहे. कसं ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मुंबईत असणाऱ्या 6 जागांवर येणाऱ्या पाचव्या टप्प्यात मतदान होणार आहे, ज्यामध्ये दक्षिण mumbai, दक्षिण मध्य mumbai, उत्तर mumbai, उत्तर पूर्व mumbai, उत्तर मध्य mumbai, उत्तर पश्चिम mumbai या जागा आहेत. या 6 पैकी 3 जागांवर एकनाथ शिंदेंच्या शिवसेना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेना गटात आमने सामने सामना होणार आहे. येत्या 20 मे रोजी या जागांवर मतदान होईल. दक्षिण मुंबईमध्ये ठाकरेंचे arvind sawant विरुद्ध शिंदेकडून yamni jadhav लढणार आहेत. जाधव या भायखळा विधानसभेतून आमदार आहेत. दक्षिण मध्य mumbai ठाकरेंचे अनिल देसाई विरुद्ध शिंदेचे राहुल शेवाळे असा सामना आहे. देसाई हे राज्यसभेचे तर राहुल शेवाळे हे लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत. mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघात amol kirtikar यांचा सामना शिंदेचे ravindra waykar यांच्यासोबत होणार आहे. वायकर हे जोगेश्वरी पूर्व विधानसभेचे आमदार आहेत. शिवसेना फुटीनंतरही वायकर हे ठाकरेंसोबत होते, परंतु काही महिन्यांपूर्वीच ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सहभागी झाले. आता Uddhav Thackeray राहत असलेला परिसर हा उत्तर मध्य मुंबईत येतो. इथं काँग्रेसनं varsha gaikwad यांना संधी दिली आहे. पहिल्या 4 टप्प्यात शिंदे यांच्या शिवसेनेच्या 6 उमेदवार यांच्यासाठीच मतदान झालेलं आहे. पहिल्या टप्प्यात रामटेक, दुसऱ्या टप्प्यात यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये कोल्हापूर, हातकणंगले आणि चौथ्या टप्प्यात संभाजीनगर, मावळ, शिर्डी या जागा शिंदे गटाने लढवल्यात. पाचव्या टप्प्यामध्ये मुंबईतल्या 3 जागा आणि ठाणे, कल्याण, नाशिकमधल्या 3 अशा 6 जागा शिंदे यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. आता शिवसेनेच्या दृष्टिकोनातून किंवा शिवसेना खरी कोणाची असा विचार केला तर शिवसेनेचा मुंबईमध्ये असलेला जम कसा आहे याचा विचार आपल्याला करावा लागेल. शिवसेनेची निर्मिती ही मुंबईतच झालेली आहे, त्यामुळे mumbai, ठाणे, कल्याणमधील मतदार नेमक्या कोणत्या शिवसेनेला मानते याची मोठी उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून राहिली आहे. जेव्हा जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा मराठी माणूस आणि शाखा या 2 फॅक्टरवरच शिवसेनेनं mumbai काबूत ठेवली होती आणि काँग्रेसच्या आक्रमक पवित्र्याला मुंबईमधूनच शिवसेनेनं उत्तर दिलं होतं.
mumbai उत्तर, mumbai दक्षिण आणि दक्षिण मध्य या जागा shivsena लढवत आहे. त्याचबरोबर ठाणे आणि कल्याण याही जागा shivsena लढवत आहे. या 5 जागांवर शिंदेच्या शिवसेनेची लढत Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत होतीये, त्यामुळे ही लढत शिंदेंना सोपी नाहीये. आता नेमक्या कुठल्या मुद्द्यांवरती shivsena आपल्या मुंबईचा मतदारसंघ शाबूत ठेवू शकते? तर शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिंदे गट महायुतीत सामील झाला. त्यानंतर Uddhav Thackeray यांना मोठ्या प्रमाणात जनतेकडून सहानुभूती मिळाली. हा सहानुभूतीचा फॅक्टर Uddhav Thackeray यांच्या मागे आहे. ठाकरे महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आतापर्यंत ठाम राहिलेले दिसतात. त्यामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्रातले महत्त्वाचे उद्योग गुजरातला पाठवले, त्यामध्ये वेदांता या महत्त्वाच्या प्रकल्पाचा समावेश आहे. त्या पाठोपाठच महाराष्ट्रातून गेलेला रोजगार, शिंदे गटाचं पलायन यावर ते सातत्यानं टीका करताना दिसतात आणि या विषयांकडे लोकांचं लक्ष सुद्धा वळवण्याचा प्रयत्न करतात. आणि असं असलं तरी या सगळ्यांमधून मुस्लिम वोट बँक आपल्यासाठी तयार करण्यात Uddhav Thackeray आघाडीवर आहेत. तरीही आपले मूळ मतदार जपण्याचा सुद्धा ते तितकाच प्रयत्न सुद्धा करताना दिसतात. तर तिकडे eknath shinde गट हिंदुत्वाचा पवित्रा घेत मतदारसंघांवर आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये ग्राउंडवर असणारी हिंदू मुस्लिम यांच्यामधील तेढ, मुस्लिमांचा ठाकरे गटाकडे झुकणारा कल यामुळे सर्वाधिक करून हिंदुत्व हा मुद्दा शिंदे गटाच्या थोडक्यात भाजपच्या अजेंड्यावर आहे आणि तो महाराष्ट्रातही राबवला जातोय. या सगळ्यात आता मराठी फॅक्टर की हिंदुत्व आयडेंटिटी या मुद्द्यावरती shivsena कोणाची हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. यामध्ये shivsena कोणाची पाहणं हे जितकं इंटरेस्टिंग आहे तितकंच इंटरेस्टिंग आहे shivsena नेमकी कुणाकुणाला आपलीशी वाटते. कारण निष्ठावंत शिवसैनिक या फॅक्टरचा जर आपण विचार केला तर शिवसेनेमधून बाहेर पडलेले छगन भुजबळ, नारायण राणे यासारख्या नेत्यांना निष्ठावंत शिवसैनिकांनी आपली निष्ठा दाखवत पराभवाची धूळ चारलेली आहे आणि ते Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत किती निष्ठावंत आहेत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आता या शिवसैनिकांचा गड म्हणजे हा ठाणे मतदारसंघ. या मतदारसंघातून आता किती निष्ठावंत सैनिक ठाकरे यांच्या पाठीमागे उभे राहतात की तिथे शिंदे यांनाच निवडून देतात हे सुद्धा पाहण्यालायक आहे. खरं तर eknath shinde यांना आपला बालेकिल्ला राखणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे आणि यातच त्यांचा कस लागताना आपल्याला दिसतोय. कारण जर स्वतःच्या ग्राउंडवरती शिंदेंना स्टँड घेता आला नाही तर इतर ठिकाणी जागा जिंकण्याचं तितकंसं महत्त्व उरणार नाही हे शिवसेनेच्या खऱ्या शिवसैनिकांना कळून चुकेल. आणि जर Uddhav Thackeray यांनी mumbai स्टँड निर्माण केला तर मुंबईची महानगरपालिका ही ठाकरेंकडे जाईल. मुंबईच्या मतदारसंघातूनही ठाकरे हे बाजी मारू शकतात, त्यामुळे सर्वाधिक आमदार हे या जागांवर ठाकरे कमावू शकतात. तशी वातावरण निर्मिती करणंही ठाकरेंना तिथे सोपं जाऊ शकतं. पण ठाकरे मुंबईवरचा आपला होल्ड टिकवण्यात यशस्वी ठरले नाहीत तर मात्र Uddhav Thackeray यांचं मुंबईतलं महत्त्व अर्थात शिवसेनेचं महत्त्व एका अर्थाने कमी होईल हे निश्चित आहे. आणि अगदी तसंच eknath shinde यांच्यासाठी सुद्धा मुंबईवर होल्ड असणं हे महत्त्वाचं असणार आहे, कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी मात्र आहे त्या जागाच मेंटेन करणं शिंदे यांना महत्त्वाचं असेल. तरीही आपले 15 उमेदवार खासदारकीसाठी उभे करून eknath shinde यांनी आपल्या जोरदार तयारीचं प्रदर्शन केलेलं आपल्याला दिसतंय.
या ठिकाणी मूळ शिवसेनेचा जर विचार केला तर बाहेर पडलेल्या नेत्यांकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शिवसेनेला मुंबईमधून हादरे मिळणं अशक्य आहे. त्याचं कारण म्हणजे शिवसेनेचा तळागाळातल्या लोकांसोबत असलेला कनेक्ट, ज्या माध्यमातून तयार झाला ते माध्यम म्हणजे शाखा सिस्टीम. शिवसेनेची पक्ष संघटना, त्यांची मांडणी आणि या मांडणीच्या मुळाशी असलेल्या शिवसेनेच्या शाखा. या शिवसेनेच्या शाखांमुळे मुंबईतून शिवसेना संपत नाही आणि ती संपू शकत नाही असं म्हटलं जातं. काही अंशी खरं असल्याचंही स्पष्टपणे दिसतंय, कारण या शाखा सिस्टीममुळे मुंबईतल्या चाळीची एक गठ्ठा मतं ठाकरेंना मिळू शकतात. कारण यावेळी शाखा सिस्टीमच्या माध्यमातूनच सामान्य जनतेची अगदी सामान्य प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी शिवसेनेने खूप प्रयत्न केले होते. त्यामुळे शाखा सिस्टीममुळे लोकांचे अतूट असे संबंध शिवसेनेसोबत तयार झालेले आहेत. शिवसेनेच्या स्थापनेनंतर झालेल्या महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये सेनेचे तब्बल 42 नगरसेवक त्यावेळी निवडून आले होते. त्यानंतर उभारत गेलेली सिस्टीम म्हणजे शाखा असं आपल्याला म्हणता येईल. यामध्ये सामान्य माणसांचे छोटे छोटे प्रश्न सोडवणं, गल्लोगल्ली झालेल्या जाती जातीमधला वाद सोडवणं, वैयक्तिक समस्या असो यासारखे अनेक प्रश्न कट्ट्याकट्ट्यावर तयार होणाऱ्या घोळक्यांमधून सोडवले जाऊ लागले आणि याचं मोठं रूपांतर हे शाखा सिस्टीममध्ये झालं आणि राज्यात अनेक ठिकाणी शेवटच्या माणसापर्यंत कनेक्ट होण्यासाठी शिवसेनेनं या शाखांची उभारणी केली. नंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मतदारसंघात ज्या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय त्या ठिकाणी मराठी आणि हिंदुत्वाच्या आयडेंटिटीवर मतदार शिंदेच्या शिवसेनेला मत देतात की शाखा सिस्टीम ठाकरे गटाच्या बाजूने उभे राहते, हे येणाऱ्या 4 जूनच्या निकालातून आपल्याला दिसून येईल. राज्यात शिंदे गट 15 जागा लढवत आहेत तर Uddhav Thackeray यांनी 21 जागांवर आपले उमेदवार दिलेले आहेत. यावेळी शिंदे विरुद्ध ठाकरे गट असा सामना आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होऊन खरी शिवसेना कोणाची हे या 5व्या टप्प्यातून आपल्याला कळणार आहे. म्हणजे शिवसेनेतले हे अंतर्गत युद्ध या लोकसभेत लढलं जाणार आहे आणि दिल्लीत झेंडा फडकवण्यासाठी आपला पक्ष टिकवून ठेवणं, त्यानंतर मतदारसंघामध्ये विजय मिळवणं या दोन्ही गोष्टी आता या पक्षांसाठी महत्त्वाच्या झालेल्या आहेत. त्यामुळे मोठा स्ट्रगल दोन्ही गटांना यावेळी करावा लागणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं, खरी शिवसेना नेमकी कुणाची, हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.